नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
स्वयंसेवी सामुदायिक सेवेद्वारे विद्यार्थी युवकांचे व्यक्तिमत्व आणि चारित्र्य विकसित करण्याच्या प्राथमिक उद्देशाने 1969मध्ये राष्ट्रीय सेवा योजना सुरू करण्यात आली आहे. या सेवेद्वारे शिक्षण हा NSSचा उद्देश आहे. त्याच पार्श्वभूमीवर आजतागायत ही योजना विविध महाविद्यालयामध्ये सुरू आहे. हाच उद्देश ठेवून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना आणि संगमनेर तालुक्यातील साकूर येथील रमेश फिरोदिया कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर 10 जानेवारी ते 16 जानेवारी या कालावधीमध्ये पारनेर तालुक्यातील कामटवाडी येथे संपन्न होत आहे. हे 7 दिवसांचे शिबिर असून या शिबिरात जवळपास 50 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. तसेच या श्रमसंस्कार शिबिरामध्ये ग्राम स्वच्छता, वृक्षारोपण, डिजिटल साक्षरता, हुंडाबंदी विषयक जनजागृती, महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण, नवमतदार नोंदणी आणि जनजागृती, पर्यावरणपूरक पर्यटन, गावाचे सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण, शाश्वत सर्वांगीण विकास, जैवविविधता सर्वेक्षण आणि गावाचा इतिहास, लोकसंख्या नियंत्रण आणि जिल्हा भरती प्रबोधन पथनाट्य, शिवार फेरी, आरोग्य तपासणी शिबिर इत्यादी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. तसेच या शिबिरासाठी दररोज विविध मान्यवर सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन करत आहे. विशेषतः हे श्रमसंस्कार शिबिर यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर हेमलता राठोड, उपप्राचार्य डॉक्टर सचिन घोलप, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी तथा विभागीय समन्वयक महतू खेमनर, विद्यार्थी विकास अधिकारी गणेश साळुंके, कल्पना शेळके, रणजित गिरी, पोपट खेमनर, राजेंद्र लेंडे, योगेश साळुंके, शबाना शेख, वृषाली डोके, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी अविरत कार्यरत आहेत. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी तथा विभागीय समन्वयक म्हणून महतू खेमनर यांनी DSNews24शी संवाद साधून अधिक माहिती दिली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना व रमेश फिरोदिया कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय साकूर यांच्या संयुक्त विद्यमाने कामटवाडी, तालुका पारनेर येथे आमच्या महाविद्यालयाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 ते गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये या गावामध्ये महाविद्यालयाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर पार पडत आहे. या श्रमसंस्कार शिबिरामध्ये 25 विद्यार्थिनी व 25 विद्यार्थी सहभागी आहेत. त्याबरोबर 5 शिक्षक या शिबिरामध्ये सहभागी आहेत. दररोज महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या गावामध्ये श्रमदान करतात.
स्वतःची असणारी जी काही रोजीरोटी आहे किंवा आपले असणारे जे सगळे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी लागणारं जे जेवण आहे तर ते जेवण स्वतः विद्यार्थी तयार करतात. आम्ही आमच्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे 5-5 विद्यार्थिनी आणि 5 विद्यार्थी असे एकूण 10 विद्यार्थ्यांचे ग्रुप तयार केलेले आहेत आणि तो प्रत्येक ग्रुपला एक जबाबदारी दिलेली आहे. पण तो प्रत्येक ग्रुप दररोज त्या दिवसाचे असणारं जे जेवण, त्या दिवसाचे संपूर्ण जे पाहुण्यांची व्यवस्था ते करत असतात आणि उरलेले 4 जे ग्रुप आहेत तर ते गावामध्ये श्रमदान करत असतात. आता या श्रमसंस्कार शिबिरामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, त्याबरोबर गावाचे सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक, आरोग्यविषयक सर्वेक्षण, बायोडायव्हर्सिटी, त्याबरोबर लोकसंख्या नियंत्रण, बालविवाह प्रतिबंधक या संदर्भात जनजागृती करण्याचं काम करत आहे. त्याबरोबर अलीकडे पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन, नदी संवर्धन की यासारखे जे ज्वलंत प्रश्न आहेत तर त्याही विषयावरती आमचे जे स्वयंसेवक आहेत तर ते खऱ्या अर्थाने या गावामध्ये काम करत आहे.
या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये तुम्हाला काम करताना एक 8 दिवस जो तुमचं कामाचं शेड्यूल असतं, तुम्हाला कसं वाटतं स्टाफला?
महाविद्यालयातील जे 50 विद्यार्थी जे आहेत ती ज्या गावामध्ये आलेले आहेत त्या गावामध्ये मुख्य उद्देश फक्त एकच आहे की या गावातील ग्राम स्वच्छता करून त्या गावातील मूलभूत ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवणं आणि त्या समस्या सोडवण्यासाठी त्या गावातील जे काही ग्रामस्थ असणार आहेत त्यांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करणं. हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी पहाटे 5 वाजता उठतात. पहाटे उठल्यानंतर संपूर्ण सकाळी 6 वाजेपर्यंत ते आवरतात. 6 ते 7:30 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांची रनिंग असेल, विद्यार्थ्यांचे प्राणायाम असतील, योगासने असतील ते होत असतात. आणि बरोबर जो अर्धा 7:30 ते 8 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये संपूर्ण जे स्वयंसेवक आहेत तर त्या स्वयंसेवकांची चहाची व्यवस्था केली असते. आणि 8 ते 12:30 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये या गावामध्ये हे सगळे स्वयंसेवक श्रमदान करत असतात. त्याबरोबर 12:30 ते 1 हा जो कालावधी आहे तर तो कालावधी त्या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं सर्वसामान्यपणे स्नान करण्याचा असतो. आणि उरलेला पुढचा जो कालावधी आहे 1 ते 2 या कालावधीमध्ये संपूर्ण विद्यार्थी भोजन करतात. आणि 2 ते 3 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये गट चर्चा होते. आणि 3 ते 5 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांचं बौद्धिक विकास व्हावा, त्यांना वैचारिक प्रबोधन त्यांना मिळावं की या उद्देशानं अनेक नामांकित जे व्याख्याते आहेत त्या व्याख्यात्यांचे मार्गदर्शन खऱ्या अर्थानं महाविद्यालयानं आयोजित केलेले आहे. त्याबरोबर 5 ते 6 हा जो कालावधी आहे तो कालावधी त्यांच्या मनोरंजनाचा आहे. 7 ते 8 हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये विद्यार्थी ग्रुप डिस्कशन करतात. त्याबरोबर पुढे जो 8 ते 9चा हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये विद्यार्थी जेवण करतात. आणि 9 ते 10 या कालावधीमध्ये ही विद्यार्थ्यांनी दिवसभर केलेलं जे श्रमदान आहे, जे केलेलं जे काम आहे त्या कामावरती चर्चा होते, कार्यक्रम अधिकाऱ्यांचं मनोगत होतंय, सहकार्यक्रम अधिकारी जे आहेत त्यांचं मनोगत होतंय आणि विद्यार्थी मनोगत झाल्यानंतर की खऱ्या अर्थानं शुभरात्री हा संदेश त्या ठिकाणी दिला जातो.
या गावात जे आपला कॅम्प चालू आहे, विशेषतः गावाचा प्रतिसाद कसा आहे ग्रामस्थांचा?
आता खऱ्या अर्थानं या गावामध्ये आम्ही हे जे गाव निवडलेलं आहे तर ते गाव खऱ्या अर्थानं ग्रामविकास अधिकारी विजय आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडलेलं आहे. त्याबरोबर जय मल्हार देवस्थानचे सचिव आदरणीय कारभारी आहेर की यांच्या नेतृत्वाखाली की आमच्या महाविद्यालयाचे शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे.
ज्यावेळेस शिबिराचं उद्घाटन झालं की त्यावेळेस अनेक ग्रामस्थ खऱ्या अर्थानं त्या उद्घाटनासाठी उपस्थित होते आणि श्रमदान करत असताना की स्वयंकृतीनं या गावातील जे ग्रामस्थ आहेत ते खऱ्या अर्थानं त्या श्रमदानामध्ये सहभागी होतात. आणि आमच्या गावातील या स्वयंसेवकांनी खूप छान सफाई केलेली आहे. आमच्या गावामध्ये खूप छान शिबिर होत आहे की याचा जो आनंद आहे तर तो आनंद ग्रामस्थांना खऱ्या अर्थानं मिळत आहे.
तसेच यावेळी विद्यार्थ्यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात काय म्हणलेत हे विद्यार्थी.
सहभागी होऊन खूपच मस्त वाटतं व असं बाहेर येऊन बाहेरचा अनुभव मिळतो व बाहेरच्यांशी संपर्क, मोठ्यांचा आदर वगैरे, सगळ्यांनी कसं एकतेने राहायचं ते समजतं वगैरे, परिवारासारखं. आणि मोबाईल बाजूला ठेवून आपण त्यांच्याशी संवाद साधतो, ते खूप मस्त वाटते.
कॅम्पमध्ये दररोज म्हणजे कामाची रूपरेषा कशी असते, काय काम असतं?
सकाळी 5 वाजता उठावे लागते, नंतर व्यायाम वगैरे, मग नाश्ता वगैरे झाल्यावर श्रम संस्कार शिबिर वगैरे, श्रमदान करण्यासाठी जावे लागते. तिकडून आल्याच्या नंतर मग जेवण वगैरे, नंतर 3 वाजता व्याख्यान, व्याख्यान झाल्याच्या नंतर 5 वाजता संपते, नंतर चहा वगैरे आणि मग नंतर पुन्हा जेवण वगैरे, ग्रुप डिस्कशन रात्रीचे, परत रात्रीचे जेवण वगैरे झाल्यावर कार्यक्रम घेतले जातात.
आमचा दैनंदिन दिवस, आम्ही सकाळी 5 वाजता उठतो, व्यायाम असतो, त्यानंतर मग नाश्ता असतो, नाश्त्याच्या नंतर हे असतं, कामाला जायला लागतं आम्हाला.
काय काय काम करता?
आम्ही स्वच्छता करतो.
कुठं, परिसरामध्ये?
परिसरामध्ये, हा, गावामध्ये पण करतो.
अजून काय काम असतं?
अजून ज्या दिवशी जो ग्रुप आहे ना, त्यांनी स्वयंपाक वगैरे करायचा आणि सगळ्यांना नाही का पाहुणे वगैरे असतात ना, त्यांना चहा वगैरे द्यायचा, जो ग्रुप आहे त्यांनी.
कॅम्पमध्ये सहभागी झालं म्हणजे ना खूप भारी वाटतं आणि आम्हाला असं वाटतं, मला स्वतःवर अभिमान आहे, मी स्वयंसेवक होऊन काम करतो नाही का कुठेतरी. म्हणजे मला असं वाटतं नाही का, मी म्हणजे माणसाची ओळख करतो, त्यांच्याशी संवाद साधतो नाही का. आणि कॅम्पमध्ये म्हणजे काम केल्याचं मला अभिमान आहे की मी काम करून मी परिश्रम करतो नाही का.
किती दिवस कॅम्प आहे हा?
7 दिवसाचा कॅम्प असतो आमचा.
पूर्ण 7 दिवस इकडे थांबता का?
हा, पूर्ण आम्ही इथं थांबतो.
घरी जात पण नाही?
नाही.
काम दिवसभरात काय काय काम करता? सामाजिक उपक्रम काय करता?
सामाजिक उपक्रम आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन विचारतो करतो नाही का, म्हणजे मंदिर परिसरातील कचरा, गवत, दगडे, झाडाचे कुंड्या, आळे करणं, हे करणं, म्हणजे भरपूर नाही का पाण्याची सोय आहे ते बघतो नाही इकडं तिकडं.
प्राध्यापकांचा कसं तुम्हाला सहकार्य कसं आहे?
प्राध्यापकांचे सहकार्य म्हणजे आम्हाला त्यांचे खूप मोठे प्रमाणे सहकार्य आहे. ते आम्हाला सांगतात असं करा विद्यार्थ्यांना, तसं करा नाही का, मग ते आम्हाला खूप सपोर्ट करतात.
या NSS कॅम्पमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं 3 दिवसामध्ये?
आम्हाला 3 दिवस हे शिकायला मिळालं की आपण समोरच्याची कसं, समोरच्याला कसं केलं पाहिजे, प्रेरणा दिल्या पाहिजे, आपण समोरच्याच्या कोणती मदत केली पाहिजे नाही का.
DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.